काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रम्हानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रम्हानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, अनंतशास्त्री आपल्या बुजगावण्यास बधत नाहीत असे ज्यावेळी त्या सर्पांनी पाहिले त्यावेळी त्यांनी अनंतशास्त्र्यांच्या शरीरास इजा होईल अशा तऱ्हेने आपल्या फण्यांनी फटके देण्यास सुरुवात केली. सर्वांग करकचून आवळून पीडा देऊ लागले. या चराचर सृष्टीत सद्गुरुनाथांच्या आज्ञेशिवाय एका काडीची देखील इकडची तिकडे हालचाल होणे शक्य नाही. मग हे महाभुजंग तरी त्यांच्या आज्ञेशिवाय मला कसे चावणार व अपाय करणार असा दृढ निश्चय करून सद्गुरुनाथांना महाराज अशी एकवार हाक मारून त्यांना नमन करून पुन्हा जप करू लागले. सर्वांतर्यामी वास करणाऱ्या सद्गुरुनाथांनी ज्ञानदृष्टीने आपल्या शिष्याची दृढ श्रद्धा, उच्चतम कोटीतील गुरुआज्ञापालन, अत्युग्र तपोबल, सत्यनिष्ठा जाणली. त्याचबरोबर अनंतशास्त्र्यांचा देहाभिमान संपूर्णपणे लयास गेला आहे. कामक्रोधादी षड्रिपूंचे पूर्णतया उच्चाटन झाले आहे. हा आता निजानंद चाखण्यास पात्र झाला आहे अशी त्यांची खात्री पटल्याने आता याची आणखी परीक्षा घेण्याचे प्रयोजन नाही असा मनात विचार करून त्या देवालयातील महेश्वराच्या लिंगातून श्री महाराज कोटी सूर्याच्या प्रकाशाने तळपत अकस्मात प्रगट झाले व मुखाने रामनामाचा उच्चार करीत शिष्योत्तमाच्या मस्तकावर त्यांनी आपला वरदहस्त ठेवला. त्याच क्षणी सर्व सर्प अदृश्य झाले. देवालयात एकदम लखलखाट झाला तरी अनंतशास्त्री ध्यानमग्नच राहिले. देवळात प्रगट होऊन श्री रामानुग्रहास पात्र होऊन शिष्योत्तमाच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून सद्गुरुनाथांनी जेव्हा ब्रम्हानंद म्हणून हाक मारली तेव्हा श्रीगुरूचा आवाज ओळखून अनंतशास्त्र्यांनी डोळे उघडून पाहिले. तेव्हा देवालयात एकही भुजंग नसून महेश्वर लिंगातून प्रगट झालेली सद्गुरुमूर्ती त्यांच्या नजरेस पडली. त्याचबरोबर त्यांना जो प्रेमाचा उमाळा आला त्याचे यथार्थ वर्णन करणे लेखकाच्या कल्पनाशक्तीच्या बाहेरचे आहे. बसल्या ठिकाणावरून अनंतशास्त्री लगेच उठले व धावत जाऊन त्यांनी सद्गुरुनाथांचे पाय घट्ट धरले आणि त्यावर आपले मस्तक ठेवून नमस्कार केला.
अनंतशास्त्र्यांना इतका अवर्णनीय आनंद झाला की त्यांनी त्या आनंदाश्रूंनी श्रीमहाराजांचे चरणकमल अक्षरशः भिजवून टाकले. सद्गुरुनाथांनी अत्यंत प्रेमाने त्यांना वर उठविले व हृदयाशी घट्ट धरून दृढ आलिंगन दिले. तेव्हा योगी लोकांना देखील परमदुर्लभ असणाऱ्या निर्वचनीय अशा ब्रह्मानंदात अनंतशास्त्री तल्लीन होऊन पोहू लागले. एवढेच नव्हे तर अखिल विश्वच त्यात तल्लीन झाले असल्यासारखे त्यांना भासले. तो आनंद काय वर्णावा! खरोखर गुरुशिष्यांच्या मिलनातील आनंदाचा अनुभव ज्यांनी प्रत्यक्ष चाखला असेल तेच याचे यथार्थ वर्णन करू शकतील. आमच्यासारख्या येरागबाळ्यांचे ते काम नव्हे. काही काळ अनंतशास्त्र्यांना त्या स्थितीत ठेवल्यावर जेव्हा त्या स्थितीत त्याचा लय लागल्याचे त्यांना आढळून आले तेव्हा थोड्या वेळाने श्रीमहाराजांनी शास्त्र्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्या वृत्तीतून त्यांना जागे केले व शिष्योत्तमा, तुझा दृढ निश्चय व तुझे उग्र तप यांच्या प्रभावाने मी परमसंतुष्ट झालो असून तुझ्यावर मी पूर्णानुग्रह केला आहे. आता तू कृतार्थ झाला आहेस. माझ्या दृढ आलिंगनाने आता तू ज्या ब्रह्मानंद सुखाचा अनुभव घेतलास त्याच सुखाचे चिरंतन सेवन करीत जगदुद्धाराचे कार्य करण्यास समर्थ आहेस. निरंतर श्रीरामसेवेत राहून तारकमंत्राचा सामान्यजनास उपदेश करून विषयासक्त बनून संसारात गटांगळ्या खाणाऱ्या जनसमूहाला भक्तिमार्गास लावण्याची पात्रता तुझ्या अंगी आली आहे. आजपासून ब्रह्मानंद या नावाने तू प्रसिद्धी पावशील. एक दोन दिवसात तू जपानुष्ठान संपवून इंदूरला निघून ये, अशी त्यांनी आज्ञा केली. अमृततुल्य अशा श्रीमहाराजांच्या आज्ञेने त्यांचा देह रोमांचित झाला, कंठ सद्गदित झाला, नेत्र आनंदाश्रूंनी भरून आले व ब्रह्मानंदात तल्लीन झालेल्या अवस्थेत त्यांच्या मुखातून गुरुस्तवन बाहेर पडले. भावपूर्ण स्तवन करून श्रीगुरुचरणाला साष्टांग प्रणाम करून ब्रह्मानंदांनी वर उठून पाहिले तो श्रीसद्गुरुमूर्ती अदृश्य झाल्याचे त्यांच्या दृष्टोत्पत्तीस आले. खरोखर गुरुमहाराजांचा महिमाच अगाध आहे यात संशय नाही. नंतर गुरुआज्ञेप्रमाणे अत्यंत खडतरपणाने चालू ठेवलेले पुरश्चरण ब्रह्मानंदांनी दोन दिवसात संपविले. विधीची पूर्तता केली व सद्गुरुदर्शनाच्या इच्छेने ओंकारेश्वराचा निरोप घेऊन ब्रह्मानंद पदवी पदरात पाडून घेऊन सद्गुरुनाथांच्या सूचनेप्रमाणे ते इंदोरकडे प्रयाणकर्ते झाले. महेश्वर लिंगातून प्रगट होऊन श्रीमहाराजांनी अनंतशास्त्र्यांना, ब्रह्मानंदा, तुला काय पाहिजे? तुझा कोड निवारण व्हावा अशी तुझी इच्छा आहे का? असा प्रश्न केला होता. तेव्हा ब्रह्मानंदांनी अत्यंत नम्रपणे, हे कोड मला काय करते? यापासून माझे हितच झाले, असे उत्तर दिले. यावर श्रीमहाराज, खरे बोललास. तुझ्या या निरीच्छ वृत्तीने तू पुढे फार वैराग्यशाली होशील. तुझ्या हातून श्रीरामाची अमाप सेवा घडावयाची आहे, असा आशीर्वाद दिला असा एक प्रवाद आहे.
असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे गुरु आज्ञेनुसार इंदोरला येऊन पोहोचले व तीर्थस्वरूप भैय्यासाहेबांच्या घरी गेले. व तीर्थस्वरूप भैय्यासाहेबांच्या घरी जाऊन श्री महाराजांचे वास्तव्य येथेच आहे ना, असा प्रश्न केला. त्यावर तीर्थस्वरूप भैय्यासाहेबांनी सद्गुरुनाथांचे वास्तव्य येथे होते, पण दोन तीन दिवसाखालीच ते गोंदवल्यास निघून गेले असे सांगितले. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना श्री महाराजांच्या दर्शनाची व सेवेची तळमळ लागली होती. या विचारचक्रात असतानाच पोस्टमनने एक पत्र तीर्थस्वरूप भैय्यासाहेबांच्या हाती आणून दिले. ते श्री महाराजांचे आज्ञापत्रच होते. त्या आज्ञापत्रात श्री महाराजांनी काय लिहिले होते हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.